गावची मजा चालू आहे. गावची शेवग्याच्या शेंगाचे हे झाड आहे आणि त्याची आता पानं काढतोय भाजीसाठी.
शॉर्ट मारते फक्त पडतंय की नाही शॉर्ट.
अजून एक मोठी डाळी. अन्वय,
भाग पाडायला मला.
गावच्या ठिकाणी अशी मस्ती नाही करायची अन्वय. हे आहे चुलत भावाचं घर. हे अजून एक आहे, काका आहेत चुलत त्यांचं. आणि हे आहे आमचं. चला, हे हे आहे आपलं घर. आहे आपला शेरू. शेरू हे बघ, हे बघ, हे धर धर धर, हे घे. आणि हे बघा, ही मजा आपल्या मुंबईला नाही. अशी गुरं फिरतात. या, ही पूर्ण अशी साईडला मोकळी जागा आहे आणि तिथून खूप छान डोंगर दिसतो. हे इकडे आजूबाजूला घरं आहेत, हे समोर. आणि हे आपलं घर आहे. हे घर आमचं, आम्ही आणि अजून दोन काका असे तीन जणांनी मिळून एकत्र बांधलेले आहे. हा एंट्रन्स आहे. चला, आणि आता आम्ही ही पानं आहेत ती काढून घेतो. आता बस.
मेरा सबसे ज्यादा है.
आपण पानं कशाला काढ काढतोय?
भाजी बनवायला.
आपण आपल्याला हे फुलं पाहिजे.
फुलं पण आणि भाजी पण.
नाही, फुलं डाळीत टाकायची.
धर, फुलाच्या ठेव.
हे हे फुलं आहेत, ही फुलं डाळीत टाकायची.
डाळीत कशाला टाकायचे फुलं? मला ह्यांची भाजी नाही आवडत.
आणि ह्या पाल्या, अरे खाऊन बघ मग बोल.
तू नको खाव.
आणि ह्या पाल्याची भाजी करणार आहोत.
ते तरी सांग आधी.
आत्ता हे काय निघालो तुझ्यासाठी.
ठीक आहे, भेटेल आता मला. मोबाईलच घेतो.
कुठे चाललो रद्दू आपण?
आता आपण चालले आहो अं, मंदिरात. कुठल्या?
चोरवण्याच्या मंदिरात.
गौरव नाही, रामवरदायनी मंदिर.
चोराला.
चोरवणे रामवरदानी मंदिर. माऊचा अवतार ना. लिपस्टिक माझी भेटली नाही ना मला. ती बघ गाडीत आहे वाटतं.
हिला ही घे, ही घे, पिंक वाली घे ना.
ओ ती लिपस्टिक आहे माझी, ती बघ.
तू लावलीस ती काळपट.
मला ती मला सवय झाली ना.
तुला काळपट कलर नाही चांगला वाटत. हे घे, थांब.
हा
हे पिंक.
सो हाय एव्हरीवन, तर आता आपण जात आहोत
ठीक आहे.
रामवरदायिनीच्या मंदिरात.
राम वरदायिनीच्या मंदिरात जात आहोत.
वरदायिनी नीच्या
भेटूया डायरेक्ट आपल्या मंदिरात.
आणि मंदिरात
हा, कणकवली नाही, जी आहे
कणकवले कुठे आहे ती? चोरवण्यामध्ये.
आणि जी ती आहे चोर.
चोरवणार जवळच आहे. अन्वय, हाय कर.
हॅलो.
काकांची कॅप घातलेस.
हा.
दिला.
माझी पोरगी बघ काय चिकनी दिसते गावात.
तिने माझी कॅप माझी कॅप.
माझा गॉगल.
अरे
अन्वय, मंदिर दिसतंय, मंदिर. हे सगळे तिकडेच जाऊन आले. मंदिर दिसतंय, मंदिर.
रेती रेती रेती.
ही आहे नदी गावची.
डायरेक्ट गेली काय विचार.
गे आपली लालपरी आली, लालपरी आली,
मैदान छडी बिचारी साईडला जाते.
लालपरी.
देवा बघ त्याला आंबे मार्गतामान सर.
हम्म. हे मावशीच आहे का देऊळ? पोसरे, पोसरेवाल्यांचं ना.
तिथे आपण गेलोय का?
हो
विहीर, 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 विहीर आहे, विहीर.
होय, कट्ट्यावर चढू जवळ आलं तसं आता ह्या ब्रिजवरून असं लांब
आता जास्त लांब नाही, आता आलो,
चलतं.
आलो फायनली देऊळ आलं, आलं.
सुकून लगता है यहाँ पे आके.
चला आता मंदिरात आलो. हे बघा, हे मंदिर आहे. हे ते अहो आहेत. अहो हाय करा, अहो हाय करा. हां चला, ही माझी मम्मा आहे, तिकडे बहीण, तो भाऊ आहे जो येत नाही कधी, आणि आराध्या आहे. आलो बघा, हे मंदिर आहे, खूप सुंदर वाटत. चला चला, काय लिहिलंय हो? वाव, पाण्याचा आवाज कुठून येतोय? तो पाण्याचा आवाज कुठून येतोय? आहे तेवढं पाणी? मस्त ना आराध्या? आवाज बघ कसा येतोय पाण्याचा. येतोय का आवाज? हे बघ डोंगर बघ किती छान वाटतंय. चलो
हे माहितीये का चांदीचं. ए बघितलं मागे? अन्वय जीन्स फोल्ड कर. अन्वय, अन्वय जीन्स फोल्ड कर. ताई असा व्हिडिओ कर पूर्ण असं मस्त.
दीदी एकदा बघा.
येऊ.
पकड ना.
थांब थांब, उभी राहा, छान आहे.
आई जरा पकड.
हे बघ इकडे बघ.
दीदी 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 थ्री पर्यंत बोल.
इकडे मस्त वाटतं ना.
दीदी वन टू थ्री फोर.
हे सगळं हे करा.
बंद आहे मग.
नो नाही नाही सारखं नाही यार.
ए पाय कसं रे बाळा.
अरे झरणा उद्या शांतपणाने जा ना.
आता तिथे उभे राहिला असतं तर मंदिर आलं असतं, तुझा फोटो छोटा आला.
ये पुढे.
चालू.
विसरते.
अरे विचारतोय मी चालू, पण त्या बरोबर गाडी.
आता एकतर मुंडकं बाजूला तरी काढा, नाही तर. हे आहे आपलं मंदिर. खूप छान आहे मंदिर, चोरवणे मंदिर. ही आमची कुलस्वामिनी रामवरदानीचं मंदिर आहे. हे असं त्याचा एंट्रन्स आहे.
परिसर छान आहे.
हे असं आहे, दिसलं?